आज degloor येथील शासकीय विश्रामगृहामध्ये भारतीय बौद्ध महासभेची एक बैठक झाली. यामध्ये काय झालं सर, काय सांगाल, यावर प्रतिक्रिया काय?
सर्वप्रथम आपणा सर्वांना भारतीय बौद्ध महासभा degloor शाखा तालुका अध्यक्ष मिलिंद बिरकंगन त्यांच्याकडून आपणा सर्वांस मैत्रीपूर्ण सम्यक जय भीम, नमस्कार. आज degloor शहरामध्ये भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा degloor या शासकीय विश्रामगृहामध्ये केंद्रीय आदेशानुसार महाराष्ट्रातील 29 राखीव मतदारसंघ, त्यापैकी degloor विधानसभा राखीव मतदारसंघामध्ये संविधान समर्थक सक्षम आंबेडकरी विचाराचं आणि समाजाप्रती जागृत असणारा उमेदवार या ठिकाणी देण्यात यावा अशी संवाद चर्चा बैठक आयोजित करण्यात आली. आणि या ठिकाणी ही बैठक सर्वांनी या ठिकाणी या बैठकीला नांदेड जिल्ह्याचे दक्षिण जिल्हाध्यक्ष सन्माननीय PM Waghmare sir व महाराष्ट्राचे चीफ ऑडिटर सन्माननीय डॉक्टर युवराज मोरे सर, सन्माननीय महिला आघाडी अध्यक्षा पंडिताई तसेच सन्माननीय नरसिंग दरबारे सर व सर्व आंबेडकरी विचाराचे समाज बांधव या बैठकीला उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो. आज या बैठकीमध्ये सर्वांनी संवाद व चर्चा अशी झाली की केंद्रीय आदेशाप्रमाणे आंबेडकरी विचाराचं व संविधान समर्थक संरक्षक असा सक्षम उमेदवार या ठिकाणी देण्यात यावा अशी एकमुखी चर्चा या वरिष्ठांना या ठिकाणी कळवण्यात आली. आणि त्याप्रमाणेच वरिष्ठांनी या ठिकाणी आंबेडकरी विचाराचं नेतृत्व करणारा, समाजाप्रती जागृत असणारा व संविधानाचं संरक्षण करणारा आणि बौद्ध उमेदवार या ठिकाणी देतील अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. आणि या बैठकीला सर्वांनी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपणा सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो.
भारतीय बौद्ध महासभेची बैठक होती या ठिकाणी. या बैठकीमध्ये बौद्ध उमेदवार या ठिकाणी या degloor biloli विधानसभेमध्ये जे काही की संविधान रक्षक म्हणून या पुढे येईल आणि समाजाचे जे काही प्रश्न आहेत ते मांडेल असं एकूणच या ठिकाणी हे जे काही तालुकाची बॉडी आहे ते एकूणच जे वरिष्ठांना ते सांगण्यात आले आहे. REPUBLICAN VOICE24 news, degloor.